नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन तर सध्या आलोय पुण्यामध्ये आलोय आणि या आधीचे व्लॉग बघून तुम्हाला समजत असेल की सध्या सुट्टीनिमित्त फिरायला आलेलं आहे मावशीसोबत वगैरे. आता आहे पुणे चाकण. इथून सकाळी आम्ही सव्वा सहा वाजले, साडेसहा वाजता आम्हाला गाडी सोडायची इथून. तर सकाळी आता निघालो आहोत. इथून आम्हाला जायचं आहे दौरी करत कुठे कुठे जायचं आहे आता दादाचा काय प्लॅन असेल त्याप्रमाणे आम्ही जाणार आहोत. तर इथे सकाळ सकाळी टॅरेसवरती आलो होतो तयार होऊन, बाकीचे रेडी होत आहेत अजून. आणि या टॅरेसवरून वरचा व्ह्यू पुणे चाकण भारी वाटतंय. वरून कुठल्याही टॅरेसवरती गेल्यावरती एकदम खालचा व्ह्यू असतो ना, तो जबरदस्तच वाटतो. सब पूर्ण तिकडे पुणे बिल्डिंगच्या पुण्याच्या वगैरे इकडे आहेत. खरं तर मी पहिल्यांदाच पुण्यात आलो होतो, आलो आता याच्या आधी कधीच आलो नव्हतो, फक्त ऐकून होतं. यायचं यायचं होतं मामाकडे, परंतु आत्ता तो योग आला आणि असं आहे. आज कुठे जाऊ ते सुद्धा आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. फिर कुठे जाणार दर्शनासाठी, ganpati darshan वगैरे असा प्लॅन आहे आजचा. आपल्या कोकणातच सकाळ सकाळी उठल्यावरती गाणी लागलेली असतात असा विषय नसतो, तर पुण्यात पण इकडे बघा खूप ठिकाणी तिकडे गाण्यांचा आवाज येतो. इकडे तिकडे वेगळं गाणं आहे त्या मंदिरात, तिकडे एक मंदिर आहे त्या साईडला, तिथे त्याचा कळस दिसतोय फक्त इथून छोटासा. त्याचबरोबर इकडे परत गाणं वाजतंय, तिकडे पण कुठेतरी गाणं वाजतंय, अशी गाणी लावलेली आहेत. निघालेलं आम्ही आता पुण्यातून. आम्ही आलेलो, आता तुमची बारी. पंधरा दिवस येणार आहे राहायला.
हा, महिनाभर येईल.
चला ये समर्थ, तनू, चल बाय,
चला.
चला टाटा. होय होय, आता गाडी चालू झाल्यावर चला. आता आम्ही येऊन झालेलो आहे, तुमची आता बारी आहे. कधी व्हिडिओ सगळं सबूत आहे आमच्याकडे, व्हिडिओ दिसणार आहे.
तुझ्या चाय पाण्याला येऊ लग्नाला.
लग्न म्हणजे आज आठ सात आठ वर्ष बघायला नको मग काय.
तेव्हा मी म्हातारा होईल, दात पडतील माझं.
चालेल चला.
आजी नको खायला. हा चल पिंकी, हा या चौकात.
हा हा चला टाटा. हा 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 गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
निघालेला आहे पुण्यावरून आता. आता बिर्ला बालाजी मंदिरामध्ये जायचंय गणपतीच्या.
जिथे जायचं आहे आपल्या तिथली मूर्ती इथूनच दिसते खालून, मोठी मूर्ती आहे. सकाळ सकाळी मुगसाचं दर्शन झालंय मस्त आहे की.
फोटो काढ, फोटो दिला नव्हता ना तुम्हाला?
तर आता गणपती मंदिरामध्ये आलेलो आहे आम्ही आणि वरती गणपतीची भव्य दिव्य अशी मूर्ती आहे, खालूनच दिसत होती. आम्ही आधीच बघितलेली होती मॅपवरती, तर आता आलेलं आहे. चालत चालत वरतून इथून जायचं आहे वरती, इकडून चालत जायचं इकडे. अरे तू एकटीच आलीस, भाऊजींना नाही आणला?
हा, मी एकटे झाले. भाऊजी आले होते, रत्नागिरीला उतरले.
हम्म,
मी एकटीच फिरते, मजा करून घेते.
मजा करून घेते.
तुम्ही तिकडे राहा.
आता ते व्हिडिओ बघणार तुझी. तिकडून ट्रेन जाते, ते बघा पुढे समोर त्या बाजूला
टोरंटो, मुंबई गोंयची मुगो ती गोंय वयता.
रेल्वे ट्रॅक आहे तिकडे. आणि इकडे इकडून खालून चढत आलेलो आहे आम्ही, वरती वरती चढत चढत मावशी दमली.
पाय दुखलेच माझे आता, पाय दुखले ते.
दुखले आता आता थोडं चढायचं वरती. आत्ता ज्या मंदिरामध्ये आम्ही आलोय तर ते आहे बिर्ला टेम्पल, सवराईनगर, पिंपरी चिंचवड या ठिकाणी आहे. तुम्ही जर कधी आला तिकडं तर येऊन जा, तुम्हाला दाखवतो. गणपती बाप्पाची भव्य दिव्य अशी मूर्ती समोर आहे आपल्या. वॉलपेपर बघा ताईच्या मोबाईलचा तोच आहे आणि आम्ही त्याच ठिकाणी आलेलो आहे. बघ जवळून बघायला ना मूर्ती एक नंबर वाटते खरंच. आणि आजूबाजूचा परिसर बघा, हिरवागार मस्त आहे की. हे गार्डन पण भारी वाटतंय, निसर्ग रम्य असं वातावरण आहे. तर इकडून वरती जायचं, पूर्ण फिरायचं आहे. भव्य दिव्य मूर्ती आहे. तर प्रदक्षिणा घालूया त्याला मूर्तीला. काय वाटतंय बघा इथं, किती मोठी असेल विचार करा, कशी बांधली असेल एवढी. मागच्या साईडला आलेलो आहे आता. आणि इकडे हे गार्डन आहे, नो एंट्री इकडे सगळी. बाजूचं मस्त परिसर पण भारी आहे, निसर्गरम्य. आणि मूर्ती तर काय विचार प्रश्नच नाही.
आता समोरच्या बाजूला आलेल्या परत जवळून जेवढं झूम होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. मूर्ती खूप मोठी आहे आणि भारी वाटते बघा, काय दिसते मूर्ती वा. इकडे उंदीर मामा आहेत. भव्य दिव्य अशी मूर्ती. <laughs> मोठा जोक झालाय. चप्पल वरती काढलेले होते सगळ्यांनी आम्ही आणि चप्पल विसरून आले. लक्षात ठेव, भाऊजींना व्हिडिओ कॉल केला तिची चप्पल विसरून आले. आता परत तूच घेऊन ये, जा एवढा चढत चप्पल घेऊन ये, जा आता. इथे आले नाही म्हणते माझी चप्पल कुठे आहे, सगळ्यांच्या माझ्या चप्पल आहेत. इकडे फोटो फोटोशूटसाठी तयार आहेत. व्हिडिओ कॉलच्या धुंदीत, भाऊजींच्या व्हिडिओ कॉलच्या धुंदीत चप्पल विसरून आलेले पोरगे आता परत खाली आलेले आहे.
व्हिडिओ काढतो चप्पल.
व्हिडिओ कॉल केला तेव्हा तू विसरली, लक्षात ठेव. आधी बरोबर होते. कसा वाटलं परत वर जाऊन खाली यायला?
माहिती आहे. नाही, बरं नाही वाटलं.
बरं नाही वाटलं? चला आता इथे दर्शन घेऊन झालेलं आहे. आता पुढचा स्पॉट. आता आम्ही निघालो आहोत रांजणगाव महागणपती बघण्यासाठी. ते गाणं आहे ना, रांजणगावाला गावाला महागणपती नांदला. तर तिकडेच जात आहोत आम्ही त्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. मी पोचलोय रांजणगाव महागणपती, माझा मोरया माझा अभिमान.
चप्पल दोरा इथं
तर पोचलोय आता आणि इथून आतमध्ये जायचं आहे. हा प्रवेशद्वार दिसतोय इथोय महागणपतीचा.
पार्किंग कुठं आहे?
ट्राफिक बघा किती आहे ते, इकडून पूर्ण पॅक आहे सगळा पूल. आतमध्ये जायला चान्स नाही तिथे. आतमध्ये आलेल्या गेटचा व्हिडिओ नाही करता आला, दाखवता आतमध्ये एंट्रीचा, कारण गाडी घेऊन डायरेक्ट आलेला आतमध्ये. तर चला, तर रांग बघा किती आहे पुढे, बघा भरपूर रांग आहे. गार्डन बघा कसं आहे, जिराफ आहे मोठा आतमध्ये गार्डनमध्ये. मोठा गार्डन आहे, इथून नीट दिसत नाही. आणि रांग पण जबरदस्त आहे ना. आम्ही रांगेत उभा आहोत सगळे.
आणि आम्ही घेतो ओरिजिनल दर्शन, ओरिजिनल दर्शन.
ओरिजिनल दर्शन ना. पाठी पण जबरदस्त आहे तिकडं. दर्शनाच्या रांगेत आहे अजून, हळूहळू पुढं पुढे. वीस एक मिनिटं झाली तर रांगेतच आहे उभा. हळूहळू रांग जाते पुढं. पाठी पण गर्दी आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
आतमध्ये कसला वाटतंय बघा, भारी वाटतंय. पूर्ण बांधकाम हा काळा दगड, म्हणजे जसं चिऱ्याला आपल्या किल्ल्यांना जसं दगड वापरला जातो तसा दगड वापरलेला वाटतोय याच्यामध्ये. बघा दिसतंय पण कसं बघा. दानपेटी बघा कशी आहे इथं, दानपेटी आहे, पुण्य कलश, गुप्तदान, गणपतीचे सगळ्यांचे हे लिहिलेले आहे त्याच्यावरती नावं लिहिलेली आहेत. आणि रांग मोठी आहे अजून. तर आता जेवायला आलेलं आहे. महाप्रसाद, महाप्रसाद आहे, वाटाण्याची भाजी, त्याचबरोबर भात आणि डाळ आहे. थोडीच द्या, थोडीच द्या, बस बस बस. आणि शिरा आहे. महाप्रसाद मस्त आहे आणि सगळे महाप्रसाद का
दाखव युट्यूब आहे ना.
पुरी पण आहे, पुरी. तर या महाप्रसाद खाऊया आता. बाहेर निघाले, आता दर्शन घेतलेलं आहे, महाप्रसाद केलेला आहे मस्त की. आणि गार्डन पण एक नंबर आहे, भारी आहे. इकडे वाघ वगैरे प्राणी तिकडे पाठी आहेत. सिक्युरिटी गार्ड होता म्हणून दाखवू शकलो नाही. तर चाललेलं आता मी बाहेर. इकडं बैलगाडी, पेरू घ्यायला थांबलेलं कसे? हा
एक पावत्र
तीस रुपये एक,
अर्धा किलो तीन पेरू बसतात, अर्धा किलो
अर्धा किलो कसा?
पन्नास रुपये
पन्नास रुपये किती बसतात?
तीन पेरू बसतात.
हे वीस रुपये एक, अर्धा किलोचं पन्नास रुपये घेतलं तीन पेरू बसतात.
एक
काय करूया,
किती वर पैसे? दोन काप, दोन कापूया ना.
कापूनच घेऊयात ना मसाला वगैरे.
हा तर काय दोन कप कर.
हा हा मसाला आहे ना? आहे.
हे काय ते ह्याचं उंबराचं फळ आहे काय? अंजीर, अंजीर, ओके. आणि
हे बोर
बोर. अच्छा, हायवेला थांबलेलं आहे पेरू खाण्यासाठी. गाड्या कशा सुसाट येत आहेत बघा. मीठ टाकलंय ना मसाला वगैरे? हा ए ए बांधून घेऊया काय? एक मीठ लावून बांधून घेऊया तसा मसाला लावून द्या बांधून. तीन घेतलेले आहेत. या पेरू खायला मस्त आहे की.
झाला खाऊन आमचा आता.
आमचा खाऊन झाला, आम्ही अजून खाल्लेला नाही. खाल्लेला आधी, हा दुसरा आहे, एक तसाच घेतलेला आहे. आता मोसंबी खायला या.
पन्नास.
तर आता आम्ही आलोय हॉटेल भाग्यश्री, यावंच लागतंय. हा, सतरा बोकड कापलेत आजच्या दिवसाला, यावंच लागतंय हॉटेल भाग्यश्री. तर चला आता आम्ही आलेलो हॉटेल भाग्यश्री मध्ये, तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुम्ही येत नाही. आता जरा संध्याकाळी थांबलेलो आहे आम्ही नाश्ता करण्यासाठी. कुठं आहे? इन- हे इंदापूरला आहे ना आपण? इंदापूरला ना? पहिला वडापाव नंतर कॉफी. इंदापूरला आहे ना आपण? इंदापूरला आलेला आहे, इथं हॉटेलमध्ये थांबले जरा नाश्ता करायला. श्री स्वामी समर्थ मिसळ असं हॉटेलचंच ऑलरेडी नाव आहे. आता आमची ऑर्डर आलेली आहे वडापाव. थोडं एक एक वडापाव खायचा आहे आता, चला घ्या. आज सगळे टोळ नाकेच भेटतायत. आज तिसरा टोळ असेल, टोळ नाका तिसरा असेल हा.
Ninety five rupees.
पंच्याण्णव, एकशे पंचेचाळीस return monthly single ninety five, पंच्याण्णव आहे.
दोनशे रुपये झाले टोटल आता.
टोल नाक्या फुल चेकिंग, किती गाड्या थांबल्या गर्दी. धरण बघा केवढं आहे मोठं. कुठलं धरण आहे काय माहित नाही, पण जबरदस्त आहे, एक नंबर. दोन दरवाजे, तीन दरवाजे ओपन केले, पाणी एवढं आहे. म्हणजे विचार करा, सगळे दरवाजे ओपन केले किती पाणी आहे. भीमा धरण आहे, भीमा धरण, भीमा नदी आहे, तिथे धरण आहे ते. आता सोलापूरच्या मागे आहोत आम्ही. सोलापूर अजून किती, चौतीस किलोमीटर आहे, चौतीस किलोमीटर. अजून तरी पण पाऊण तास जाईल सोलापूरला पोहोचायला आम्हाला. सोलापूरच्या पुढे जायचं आहे आपल्याला. इकडची भाषा काय समजत नाही, काहीतरी एर्नाकुलम काहीतरी लिहिलेलं आहे. जिलेबी आहे, जिलेबी इकडं. सोलापूरला मी आता पोहोचलेलो आहे. आता पुढे अजून अक्कलकोटला जाण्यासाठी एक तास पुढे रनिंग आहे, एक तास रनिंग. इथून अक्कलकोट चौतीस किलोमीटर आहे, गाणगापूर एकशे चार किलोमीटर. चौतीस किलोमीटर आतमध्ये जायचं आहे अजून आपल्याला अक्कलकोटमध्ये जाण्यासाठी. प्रवेशद्वार आहे, इथून आतमध्ये एंट्री करायची आहे. आधी गाडी तिकडे लावलेली आहे आणि आम्ही आधी आतमध्ये आलेलो आहे. गाडी आणायला आतमध्ये जागा नाही. आता आलेलो आहे आम्ही इथं जेवायला, म्हटलं काहीतरी खाऊया, भूक लागली आहे. तर आता आमच्या ऑर्डर आलेला आहे, डोसा मागवलेला होता, पण डोसा खायचा आहे आता, तर डोसा खाऊया आधी. मित्रांनो, आम्ही आता रूमवरती आलेलो आहे. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.